अंबाजी नजीक ट्रेलर पलटी खाई जात राणपूर पास वळांत ट्रक ट्रेलर पलटी जात एक मोत एक गंभीर रीते इजाग्रस्त अंबाजी पोलिस पहुंची घटना स्थळे पायपो ट्रक ट्रेलर, ट्रक ट्रेलर दाता तरफ थी आवी शामळा तरफ तेरे राणपूर पासे पलटी खाई जात अकस्मा सर्जा ड्रायव्हर गंभीर रीते घायल खलासी मौत अंबाजी नजीक ट्रेलर पलटी खाई जात अकस्मानपूर पासे वळांत लोखंड पलटी अकस्मात एक मौत एक गंभीर रीते इजाग्रस्त अंबाजी पोलिस पहुंची घटना स्थळे पायपो ट्रक ट्रेलर दादा तरफी शामळा तरफ जाईर राणपूर पासे पलटी खाई जात अकस्मात सर्जा ड्रायव्हर गंभीर रीते घायल खलासी नेत